जय. एक मिनिट.
आपली उत्तम नांदी आहे.
आता पण तशीच आहे ना?
आता पण तशीच आहे कायम.
परंपरा कायम, एकदम वजनान.
वजनान.
विषय गंभीर आहे. पहिले तर विषय आम्ही Vasarkar.
आम्ही Vasarkar. पंधरा तर, आठ तर आणि सात तर.
सागरदा किती धराला का धराला काहून जाते का पहिले, नंतर सांगतो. असतो पण तुमचं तसं नसतं.
आपली मुलं जी जी आहेत ती आपल्याला त्यांची आवड आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्याच्यासाठी चालायचं. धर्मात चालणार काय आपण तेवढंच चालणार आहे, याच्याशिवाय काय चालणार?
कुठे ही मानाची अंडी आहे.
बाई लई मोठी हांडी ती.
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, ज्या क्षणाची आपली सगळी पोरं वाट बघत होती तो क्षण आलेला, म्हणजे आज दहीहंडी प्रॉपर दीड महिन्यापासून पोरं प्रॅक्टिस करत होती ना, आज भाई तो दिवस आलेला एकदम आटीकाटीचा आणि सगळी पोरं झाल्या गोला. बायला डायरेक्ट बॅनर घेऊन उभा, बायला असं वरती कर ना असं पद्धतशीर. सगळी आता हळूहळू जमा होतील नाही. आमचं गोविंद लाईनशीर उभं आहेत, गोविंद नंबर एक, गोविंद नंबर दोन, यो तिसरा. हे काय एक्स्ट्रा आहे का? <laughs> हे धराल धराल सपोर्ट थोडासा. ठीक आहे, पोरं हळूहळू होतील गोला. तो बारक्या दादा तिकडे एकटाच ब्लॉक करतोय, शाताभातांचे व्हिडिओ करतोय. मला दहीहंडी आहे, नंतर दाखवशील काय. विषय गंभीर आहे ना. आपल्यासोबत आता ताजा ताजा म्हणजे जुनाच आहे ब्लॉगर, पण त्याने आता नवीन काहीतरी विषय चालू केले, तर समजेल तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण टाकीन. मग काय ब्लॉग लास्ट परत बघत राहा. मी निघून बोललो भाई गोविंदा एक्स्ट्रा आहेत का, पण असा काही विषय नाही. लगेच पुढच्या वर्षीसाठी नऊ थरांसाठी तयारी. वरती वरती हात वरती, हा चापट मारायची आता, अरे एक चापट मारायचा. आणि गँग आले तिकडून डायरेक्ट ताशे विषय घेऊन आल्यान. हा विषय गंभीर. हा आता बघ अशी गँग गोला होल, फुल बेड नसली तर भाई जोश नाही. आता विषय गंभीर होल. जयाने आणले तरी काय बोलतात ते, काय बोलतात जयाला? बोंगा. <laughs> Joke joke.
आणि मित्र अशा प्रकारे सगळं गोविंद आमचं लाईनशीर उभं राहिले आणि टॉपचा विषय आहे.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. प्रत्येकाने गावदेवीमध्ये पाया पराचा जागा. चला गावदेवी माता की.
आम्ही Vasarkar हे पोरा फुल जोश मध्ये कडक कडक.
आणि मित्र अशा प्रकारे आता आम्ही आमच्या गावदेव मंदिरात आलो ना, सगळी पोरं पडतो पाया ना गावदेवीला एकच सांगणे की आमची जशी पोरं निघले तशी सुखरूप येऊ दे. आणि विवेक दादा सगळ्या गोविंदांना आपल्या चिटला लावतोय. आणि मित्र अशा प्रकारे आता आपण पोहोचला गावदेवी मंदिराच्या इथं आणि सगळी पोरं आपलं सगळं गोविंदा झाले आणि गोला आणि इथं प्रॉपर दहीहंडी फोडण्यात येईल. पहिले सलामी होल, मग इथून सुरुवात होल आपल्या पुढच्या वाटचालीची, म्हणून ग्लास परत बघत राहा. काय काय नाना बोलतो आमचा पण जे कवा बोलतो मेलो बिलो तर बोलतो राहील. नाना अजून तू दहा बारा वर्ष अजून जास्त जगशील, काही टेन्शन जाऊ नको तू.
मग
आणि विषय असा आहे नानाची इच्छा, तू अक्का अक्के आहे नस, तू काही टेन्शन घेऊ नको.
अरे एवढाच आनंद.
नाना पहिले कशी असली दहीहंडी,
आपले उत्तम नांदी आहे, आता पण तशीच आहे कायम वजनान.
आता पण तशीच आहे ना, परंपरा कायम एकदम वजनान. विषय गंभीर आहे. पहिले तर विषय आम्ही Vasarkar नाथ कुला गेम प्ले.
आम्ही Vasarkar.
ठीक आहे मित्र, लास्ट परत ब्लॉग बघत राहा, अजून लय काही आहे.
चषक दोन्ही गोविंदा पथकांसाठी ठेवलेले आहेत आणि ते दोन्ही गोविंदा पथकांना भेटणार आहेत. त्याच्यामुळे इथे काही कॉम्पिटिशन नाही आणि काही नाहीये. पहिल्यांदा ते थर लावतायत, जे सराव इथे करतायत ते त्यांना थर लावू द्या, त्यांना दुसऱ्या गोविंदा पथकाने मदत करायची आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या गोविंदा पथक थर लावेल, याची नोंद घ्यायची आहे सर्वांनी.
एक गोविंदा पथक आपल्याच गावातला लगेच आता सलामीसाठी सज्ज.
जवळ जा, जवळ सरका, गॅप नका ठेवू कोणी.
जय बली की जय.
शाबास झाले, शाबास शाबास, जय. एक मिनिट.
आणि मित्र आता आपलं दुसरं पथक आता तो पण सलामीसाठी सज्ज आहे. सलामी देण्यासाठी आता थर लावायला सुरुवात केली.
शाबास. गावदेवी माते की आरामात.
जय.
दोन्ही सुद्धा गोविंदा पथकाने उत्कृष्ट असे सहा थरांचा मनोरा रचलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. श्री ज्ञानेश्वरजी वायले यांच्या हस्ते दादांचा सत्कार होतोय. आणि त्याच्यानंतर जे युट्यूबर आहेत वसारगावचे त्यांचे सुद्धा एकदा मनापासून मी धन्यवाद करतो, कारण ते दोन्ही गंधर्व पथकांचे युट्यूबला चांगल्या चांगल्या अशा क्लिप टाकतात, त्यांच्यासाठी एकदम जोरदार टाळी होऊ द्या. गावदेवी माते की. पहिला मी गावदेवी गोविंदा पथकाला विनंती करतोय की त्यांनी ती मानाची हंडी त्यांची सरावाची टांगलेली ती त्यांनी फोडून घ्यावी. घे रे चढ, दोन झालेले आहेत, शाबास. तर तीन थरामध्ये होऊन जाईल. डीजे वाला रेडी राहायचंय, बँड पथक रेडी राहणार वाजवाला. हा चालेल, हरकत नाही, डीजे वाला लावेल. उत्कृष्ट असे थर लागतायत. चल शाबास. तीन उत्कृष्ट असे थर लागतायत, तीन झालेले आहेत. चार मध्येच मला वाटतं काम होऊन जाईल. नको घेऊ चल, नाही चढत पाचवा, नाही नाही चल उभा राहा कृपया. नारळ काढ पहिला, चार मध्येच होऊन जाईल काम. नारळ काढ आणि नंतर फोड. शाबास. गावदेवी माते की.
जय.
अरे बोल बजरंग.
बली की जय.
बँडवाला स्टार्ट. गावदेवी गोविंदा पथक बली की जय, बली की जय. रोख रक्कम आणि चषक दादांच्या हस्ते देण्यात येत आहे. त्याचा स्वीकार करताना गावदेवी गोविंदा पथकाचे बाल गोविंदा पथक. मटका फोडला तो गोविंदा यायचा पुढं. थांब थांब थांब, त्याला गोविंदाचा ज्यांनी मटका फोडला त्याच्यासाठी आगे दादांच्या हस्ते त्यांना पारितोषिक आहे. या पुढे यायचंय, पाहुण्यांना विनंती आहे पुढे या. की दोन्ही गोविंदा पथकांना चालू असलेल्या कार्यक्रमात सांगतोय की पुढे जायचं असल्या कारणाने बँडवाल्यांना पण त्रास होत आहे. सगळ्यांनी पटापट एक साथ मध्ये चालायचंय. मी गिरीजीभाई मढवी आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून आभारी आहे की ते दो प्रत्येक वर्षी हे असं आयोजन करतात. परत
बली की जय.
देवी माते की
जय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय.
धन्यवाद. असंच तुमचं शतश प्रेम आमच्यावर राहू द्या आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून चांगलं आयोजन कसं करता येईल असं मी भाईंना विनंती करतो, गिरीशभाई मडवी यांना, आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
Vasarkar पंधरा थर, पंधरा थर, आठ थर आणि सात थर.
गडे ए बैला हात वरती कर ना. आणि मित्र अशा प्रकारे आता पोहोचलो आम्ही राम मंदिरावर आणि इथं पण दही हंडी टांगलेले आहे. आपल्या गावात टोटल चार पाच दही हंडी आहेत, सगळ्या मानाच्या टॉपचा विषय. चला आता इथं राम मंदिरावर प्रॉपर आपण पोहोचलो आणि आता आपल्या पोरांची सलामी बाकी आहे, त्या पथकाने सलामी दिलेली आहे. आता आपली बारी. हे आमचा धन्या, धन्या कधी असून बोलतो व्हिडिओ जय भावा चिकना दिसतोच रे आज तू मजाक मजाक मध्ये. हा ना, का का खोटा बोलतो ना मी. आणि अशा प्रकारे दहीहंडी फोडले. याला फिरव, याला फिरव. मित्र अशा प्रकारे आता आलो आम्ही गणेश मंदिरावर. ट्रॉफ्या बघा गौऱ्या जमा झाल्या. बरोबर याचे कुठं कुठे गायकवाड वारंग, गायकवाड वारंग. विषय गंभीर आहे. तो मयूरने काय डोक्याला बांधले मयूर का. आणि मित्र अशा प्रकारे गणेश मंदिरावर पण आता सलामी होल. जिथं पण मंदिर आहेत आपलं तिकडे टॉपच्या सलामी आहे. <clears throat> ते वायरी बघा रे. जय बली की जय मोरया. काही टेन्शनच नाही, रास खाली माणसात धराला दोन्ही मंडळ सोबत.
हे सँडीची पॉवर कमी करते का तू? सँडीची पॉवर कमी करते का? सँडी टॉपचा विषय भाई आमच्या इकडं. हा आता बजरंगबलीच्या मंदिरावर पोहोचलो आणि इथं दही हंडी टांगले खुद्द आदेश दादानी. हा हा फोर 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 अरे कुठं शाबास फोर टाक हे डोक्यात टाक नारळ. अरे अरे बोल बजरंग गावदेवी माते की. आणि मित्र अशा प्रकारे ज्या ज्याकडे गाड्या आहेत तो गाड्यांवर निघले, ज्या ज्याकडे गाड्या नाही तर चिल्लर पार्टी बघा कशी गाडीन भरले आणि टेम्पून फुल टेम्पो बॅग, विषय गंभीर. आणि मित्र अशा प्रकारे आता आले आम्ही अश्विनी धाब्यावर. आणि भाई यो आपल्या गावातला लास्टचा स्टॉप यो बा चार चार समोसा खाल्यान कपिल शेठ हल्लू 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 दमानी पहिलाच आहे ना तो बघ ना राधाले पाड्याचा. अरे सागरदा सागरदा किती धराला का धराला खाऊन जाते का पहिले नंतर सांगतो, विषय गंभीर आहे. सगळ्यांना आता इथं जास्ती नाही का गावावरती चारा रे. I like दिस यो कपडा बाबा हे खाऊन दुसरा मंगा. आणि इथं रामनाना यांचंच अश्विनी हॉटेल आहे ना, इथं नाना साई समोसा वाटाचा बाई पोरांसाठी आयोजन केलेला.
अश्विनी हॉटेलचे ऑनर श्रीयुत रामशेठ वायले तसेच सुखदेव शेठ वायले आणि त्यांची चिरंजीव प्रत्येक वर्षी म्हणजे सालाबादप्रमाणे न चुकता काही एक धार्मिक कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमासाठी आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं सुशिक्षित आणि चांगल्या प्रकारच्या चांगल्या क्वालिटीचा नाश्ता जेवण काही म्हणा त्या आर्थिक पद्धतीने मदत करतात, त्याबद्दल एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजू द्या. तसेच मी शिवमहिमा गोविंदा पथकाला एक विनंती करतोय की सर्वप्रथम आपल्याला इथून निघताना गावदेवीच्या आशीर्वादाने डायरेक्ट डोंबिवली ठाकूरली इथं जायचं आहे दीपेश म्हात्रेच्या इथे, आणि त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आठ थराची सलामी तिथं मारायची आहे. जर आपण सक्सेस झालो तर पुढे मारणार, नाही सक्सेस झालो तर सात थराची सलामी प्रत्येक ठिकाणी मारायची आहे. आणि दुसरी गोष्ट, इकडे तिकडे कोणी होऊ नका, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे, दोन मिनिटाच्या आतमध्ये जेवढ्या ट्रॉफ्या भेटल्या ना तेवढ्या ट्रॉफ्या इथं आणा. शिवमहिमा गोविंदा पथक दोन मिनिटाच्या आतमध्ये इथं आणा. जर एक स्टेजवर चालेल तो येऊन सांगेल किती लावायचं ना, त्या पद्धतीनं थर लावा. आणि जेणेकरून दोन्ही गोविंदा पथकाला वॉर्निंग आहे, जिथं पण किती थर लावा तुम्ही त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण पट्टा एकाचाही सोडायचा नाही. खाली पडला तरी चालेल पण पट्टा शेवटपर्यंत सोडू नका, तुम्हाला मार लागणार नाही.
नाना प्रत्येक वर्षीप्रमाणे जसं तुम्ही प्रत्येक म्हणजे आपल्या मंडळाच्या गावात जे पण दोन मंडळ असेल किंवा एक असेल प्रत्येक वेळी तुम्ही सोय करता, तर त्याला मागचं काही कारण?
कारण का नाही, खुशीचं धर्मच्या दृष्टीने चालायचं एवढंच आहे, दुसरं काय बाकी काय यायचं नाही.
बाकी दुसरं काय नाही. आणि असतो पण तुमचं तसं नसतं.
आपली मुलं जी जी आहेत ती आपल्याला त्यांची आवड आहे म्हणून या सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्याच्यासाठी चालायचं. धर्मात चालणार काय आपण तेवढंच चालणार आहे, याच्याशिवाय काय चालणार आहे.
आणि बाकी मॅच असंच नाना सहकार्य आमच्या सगळ्या मंडळांना करत राहा.
बिलकुल बिलकुल. <laughs> गावदेवी माते की.
धन्यवाद दादा.
आणि मस्तपैकी पोरांनी नाश्ता केला समोशांचा. कोणी किती खायला समोसा कमेंट करून नक्की सांगा, खोटा बोलू नका नाही तर खरा करा, तुम्हाला पाप लागल. अश्विनी धाबेच्या समोर कडक अशी सलामी देण्यासाठी गोविंदा सज्ज आणि उठला गोविंदा दिली कडक अशी सलामी.
हे मयूर उभी व्हिडिओ काढायला बोलला तरी.
दोन्ही पथक आपल्या सोबतच आहेत. नातकुला गेम प्ले होल ब्लॉग लास्ट परत बघत राहा. मग इथल्या आपण जाऊ पेट्रोल भरायला, कारण आपल्या गाडीने अर्धा किलो पेट्रोल आहे, कारण डोंबिवली जायचा एक किलो लागतो. त्याच्यानंतर समोर सुखदेव नाना आहेत जे अश्विनी धाब्याचे सेकंड ओनर आहेत, ते आपल्या बारक्या गोविंदाला बक्षीस देऊन त्याचा सन्मान करत आहेत.
बोल बजरंग.
त्याच्यानंतर राम नाना आपल्या दुसऱ्या गोविंदाचा पण सन्मान करतात.
आणि मित्र विषय झाले गंभीर, आपल्या गाडीत पेट्रोल कमी आहे ना, गर्दी बघा, सगळं गोविंदा पेट्रोल भरायला लागलं. विषय पंपावर झाले.
गोविंदा
मयूर मयूरचे भाई माणसं भेटल्यान, मयूरची माणसं भेटल्यान.
मग चालू आहे ना भाई.
निघूत कांच्या भाषेत बोलत होती ती भाषा एक होऊन जाते. एक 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 एकदा एकदा तो बघ तो बघ तो मावा टाकून पण आबा बाबा बोलते, तू बोल काहीतरी.
नको रे बाबा, आम्हाला चढवायचं आहे.
काय विषय गंभीर. आणि मित्र आता आम्ही पोहोचलो डोंबिवली वेस्टला.
अरे
दीपेश म्हात्रे मोठी दहीहंडी आहे ना, तिथं तुम्ही क्राऊड बघू शकता कसला बॅकर आहे ना, सेफ्टी एकच नंबर आहे. कुठे ही मानाची हंडी आहे
बाई लई मोठी हांडी ती, हिला ना मान कोणालाच भेटणार नाही, पण त्याला पहिल्यांदा मान भेटले सर्व मोठा म्हणजे.
शंभर टक्के ट्रॉफिक,
तर मित्रांनो आता आम्ही थर लावून येत आहोत, बाकीच्या नंतर काय ते सांगतो तुम्हाला.
शंभर टक्के पोरांचा जोश नेक्स्ट लेवल.
आम्ही खालती राहिला.
मग काय आणले? हा चला चला चला, कडा कसा बॅनर. अरे म्हणे भाई म्हणे भाई आले. चला रे फटाफट, लागतील ना? लागतील लागतील.
कडक
कडक कडक.
कडक आठ कडक थांब बाबा, अजून कडक आठ नका करू.
तुझ्या डोळे पाण्यात का भरले मित्रा? हा क्षण बघून काय
गाडीवर जरा जोरात आलो ना, पाणी जास्त होतं.
असं आहे का विषय? आठ ना नक्की ना? कडक कडक आठ. कसा कसा? तर मित्र शंभर टक्के प्रयत्न तर असेल आपला लावायचा, बाकी बघू देवाची साथ ना पोरांचा उत्साह तर. हा मेहनत भरपूर आहे भाई. विषय उल्हासनगरचे आणला टॉपचा विषय. बाकी बरं आहे का?
आणि मित्र मदीनात आल्यावर त्यासाठी सॉरी, कारण विषय तसं आहे, तुम्हाला वाटलं असेल या आठ थरांची सलामी दाखवायला चाललेला, या काय केला. विषय असा झाला की आपली सगळी व्हिडिओ मिळवली तर दीड तासाची होतो, तवरा मोठा पिक्चर होल ना, तवरा कोण बघणार नाही, म्हणून भाई दोन पार्ट बनवले. यो पार्ट बघला तुम्ही, पहिला होता, याच्यानंतर येणारा दुसरा पार्ट. यान जेवढी मजा होती, एवढा कंटेनर त्याच्या डबल टिबल पट्टीने पुढच्या व्हिडिओनं.
इथपर्यंत बघले तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ती व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाच लागेल. मग काय करून टाका आणि डायरेक्ट भेटतं पुढच्या व्हिडिओ. त्यानंतर जामच धमाल विषय अँड. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत ते यूट्यूबला पण चालू आहेत आणि इंस्टाग्रामला पण चालू आहे. इंस्टाग्रामला आपलं नाव Parth Wayle search करा भाई, तिथे तर विषय गंभीर विषय आहेत, समजेल तुम्हाला. चला माझा डायरेक्ट भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओवर आपल्या गोविंदा गोविंदा कडक आठ तर.